याला म्हणजे पाठीमागच्या चाकाला ब्रेक आहे, इथं पुढच्या चाकाला ब्रेक आहे. खाली चॅसेस वगैरे एकदम हेवी आहे. ट्रॉली साईज बघितली तर पाच बाय चारची साईज आहे. परत डबल शॉक अब्सरमुळं लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता चांगली आहे. लोड बॅलन्सिंग ह्याचं असं तुमचं चढाला वगैरे पूर्ण उचलत नाही किंवा असं पलटी वगैरे होण्याचा बी काय धोका नाही तुमचा कमी रोडला वगैरे. पूर्ण असं म्हणजे लोड बॅलन्स आहे त्याला. फॅब्रिकेटेड बॉडी वगैरे पण मजबूत आहे. शंभर सी सीवरती आपली कुठली गाडी असेल तर त्याला म्हणजे एक टनापर्यंत लोड वगैरे घेतं ते आरामात. आणि रिव्हर्स फॉरवर्डचं पाहिजे असेल तर रिव्हर्स फॉरवर्डचं येते, डम्पिंगचं पाहिजे असेल तर डम्पिंगचं येते. दोन्ही मॉडेल तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते त्यानुसार तुम्हाला ते येतं. ठीक आहे. रिव्हर्स फॉरवर्डचा वरचा गिअरबॉक्स आहे, गाडीचे रेग्युलर गिअरबॉक्स आहे ते हे हायड्रॉलिकचं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला चेन नाही, चेनच्या ऐवजी डायरेक्ट आपण शाफ्ट आहे. म्हणजे जेवढं तुम्ही रेस फिरवाल तेवढं पॉवर तुमचं खाली घेते. असं पॉवर लॉस वगैरे ह्याच्यात काही होत नाही कुठलंच. हां, त्याच्यामुळे हे तुम्हाला बसायचं सोडून बाकीचं आहे. आणि ब्रेकिंग वगैरे आहे, उताराला पण तुम्ही आरामात उतरू शकता पहिला दुसरा गिअर वगैरे टाकून. ब्रेक आहे दोन्ही चाकांना वगैरे सगळं. पाठीमागचं फळकं ओपन करता येतं तुम्हाला, समजा बाकी दुसरं पण ॲडजस्टमेंट ह्याच्यामध्ये पाहिजे असेल तसं पण करता येतं direct. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. शंभर सी सीच्या वरती तुमची कुठलीही नवी जुनी टू व्हीलर बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आहे याला. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर शेतकरी बांधवांना, दूध उत्पादक शेतकरी बांधव असतील, म्हणजे स सर्वच कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. चारा ने आण करायचं असेल, दूध डेअरीला घालायचं असेल, खुराक आणायचं असेल, खतं बियाणं शेतात न्यायचे असतील, शेतातला फळबागेतला माल वगैरे बाहेर काढायचा असेल, मार्केटला न्यायचा असेल, शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचं असेल, प्रत्येक कामासाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय हेवीतली आपण याला बनवलेली आहे. पाठीमागे याला पाटे जोडलेले आहेत, समोर डबल शॉक ऑप्सर आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे, पी टी ओ शाफ्ट आहे, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे. संपूर्णपणे ॲडव्हान्स अशी ही बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवलेली, जी की फक्त शंभर रुपयात पन्नास किलोमीटर चालते. तर तुमचे सर्व प्रकारचे जे काही वाहतुकीची कामं असतील ते तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. तर चालवण्यास सहज, सोपी, मजबूत, आधुनिक अशी bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी डिझाईन केली आहे. तर अधिक माहितीसाठी आम्हाला नंबरला संपर्क साधा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five.
तर हा आपला नंबर आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट केल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. तर तुम्हाला जर याच्यामधून काही वेगळ्या डिझाईन वगैरे पाहिजे असेल तरी देखील कॉन्टॅक्ट करून पाहिजे तसं डिझाईन या ठिकाणी बनवून घेऊ शकता. कुठल्याही कंपनीची नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ज्यांना येणं शक्य नाही आहे त्यांनी ऑनलाईन संपर्क साधल्यास ट्रान्सपोर्टने देखील आपण बाईक मागवतो आणि ट्रॉली बनवून पाठवतो. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा आणि प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. पाच बाय चारची साईज आहे ट्रॉलीची, तुमच्या गरजेनुसार त्याच्यामध्ये पण तुम्हाला ॲडजस्टमेंट करून मिळेल. तर या नंबर आहे, नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती व्हॉट्सअपला मिळवा. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचे असल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर या ठिकाणी सोयाबीन कोळपणी यंत्र असतील किंवा हाय स्पीड कडबाकुट्टी मशीन्स असतील, समोर माती फेकणारे आणि पाठीमागून भर चढवणारे असे मक्का किंवा टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर या पिकांमध्ये आंतरमशागत करून भर चढवणारे स्पेशल पॉवर विडर आपल्याकडे आहेत. तीन एच पीचे आहेत, तसेच सात एच पी, नऊ एच पी असे वेगवेगळे पॉवर विडर आपल्याकडे आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. तर अल्टरनेटिव्ह नंबर आपला nine five six one two six seven double two five, शहाण्णव नव्याण्णव सॉरी पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस या नंबरला संपर्क साधल्यास देखील तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. वेगवेगळे मशीन्स आहेत आपल्याकडं. हे छोटे पॉवर विडर आहेत जे दो दोन फुटात वगैरे चालतात, दीड फूट दोन फुटात. तसेच हे सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी कोळपणे, खुरपणे, डवरणी यंत्र आहेत. त्याच्यामध्ये सिंगल व्हील कोळपणी यंत्र आहेत, triple wheel sorry double wheel आणि तीन पासवाले कोळपणी यंत्र आहेत. ब्रश कटर्स, अर्थ ऑगर्स, तसेच हे पॉवर विडर आहेत ज्याला आपण फन पाळी, रेझर, कोळपे, तसेच रोटावेटर, रबरी टायर, लोखंड टायर सर्व अवजारे बनवून देतो आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. या ठिकाणी सर्व अवजारांचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातो. हे सगळे आपल्या डेमोचे मशिनरी आहेत. हा आपला all in one Indian power tiller आहे, पॉवर विडर्स आहेत. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.